अरे वा, सूर्यचक्क गॅलरीमध्ये.
अरे गुड मॉर्निंग.
Good morning.
हा, आता अशी हो अशी.
अरे बापरे, शनी पण आहे का?
फक्त तो वक्री होणार नाही याची काळजी घे.
आज सकाळी सकाळी तुम्ही आमच्याकडे कसं काय?
ऍक्च्युली नवीन फोन घेतला ना, म्हणून फोटो काढून बघत होते. नवऱ्याला पाठवायचे.
काय म्हणतोय समुद्र?
म्हणजे
सागर नाव आहे त्याचं, म्हणून म्हणतात. येणार आहे पुढच्या आठवड्यात.
अरे देवा, शब्द चुकला.
म्हणजे
अरे वा,
फक्त शब्द चुकू दे म्हणजे झालं.
गेले 4 वर्ष सगळंच काही चुकतंय.
का 4 वर्ष?
अगं आमच्या लग्नाला 4 वर्ष झाली ना म्हणून.
अच्छा.
कॉफी
नको, आत्ता जरा गडबड आहे, नंतर कधीतरी. Rucha, thank you so much. आलेच मी.
सोडायला?
समोरच राहते ती, माहिती आहे तिला समोर कसं जायचं ते. कॉफी.
हो चालेल ना, मी करतो. कशाला मी काहीतरी बोलतो काय माहिती. रुचा चल ग, येतो. मोहिनी, काय ग, काय झालं? अच्छा.
अच्छा अच्छा रिप्लाय तुझा ह्याच्यावर.
मग काय रिप्लाय करू याच्यावर?
अरे तो माणूस इतक्या घाणघाण कमेंट करतोय तिच्या फोटोवर, तिचा नवरा समुद्रात असतो, काय करायचं अशा वेळी तिने?
अगं मग त्याची कमेंट डिलीट करून टाका ना.
अरे पण असं कसं, असं बोलायची हिंमतच कशी होते त्याची?
अगं तो माणूस पुण्यापासून 500 किलोमीटर लांब राहतो, आपण त्याला काय शोधायला जाणार आहोत का? त्याच्यापेक्षा त्याची कमेंटच डिलीट करून टाका ना. जेव्हा तो बघायला येईल की त्याच्या कमेंटला काय लाईक आले, काय रिप्लाय आले, तेव्हा त्याची कमेंटच नसेल.
पण आज याने कमेंट केली, उद्या अजून कोणीतरी असं कमेंट करेल. आपण अशा किती कमेंट्स डिलीट करणार आहोत?
मग कमेंट सेक्शनच ऑफ करून टाका.
अरे पण जी लोक कौतुक करतात त्यांचं काय?
बायकांना नक्की काय हवं असतं समजतच नाही. काय रे, लागला का रिझल्ट? किती टक्के पडले? 95? अरे मला उलटे होते 59. 95 मध्ये फक्त मला ताप येतो, ताप. <laughs> बर काय घ्यायचं ठरवलेस पुढे? सायन्स. बर कॉलेज कुठलंही घे, क्लास मात्र Motion एज्युकेशन Deccan हाच लावायचा. एंट्रन्स एक्झामची उत्तम तयारी करून घेतात ते, कळलं का? आणि इंजिनियर डॉक्टर म्हणून शिक्षक आहेत तिकडं. हा बर, पेढे द्यायला कधी येतोयस? ठीक आहे ठीक आहे, ये ये, आल्यावर तुला मोस्ट बद्दल सांगतो. हा हा हा.
मित्रा, एक मिनिट एक मिनिट. हा त्या एक फोटो बघत होता का?
अहो शेठ, फोटो तर सगळेच बघतात ना, इन्स्टा त्यासाठीच आहे ना. म्हणजे हे बघा ना, तुमच्याशी बोलता बोलता लाईक करतोय मी रोज 56-57 लाईक तर होतच असतील ना.
नाही, लाईक वगैरे चांगलं आहे, पण तू आत्ता एक अश्लील कमेंट केलीस ना त्याच्यावर.
हा, डिलीट करू का? डिलीट करतो, त्यात काय एवढं सर.
नाही, तसं नाही, पण मला एक प्रश्न विचारायचा होता की तू हे असं का करतोस?
हां सर, हे बघा, ही माझी बायको आहे, हां, आणि ही त्याची बायको आहे. सुंदर आहे ना?
सुंदर तर आहे,
आहे ना? आता मलाच अशी बायको का सांगा?
पण मग तू तुझ्या बायकोशी लग्नच का केलंस?
हो सर, ऑप्शन होता ना दुसरा. माझं तेवढं शिक्षण झालेलं नाहीये, त्यामुळे मला तसा जॉब नाहीये, मी हुशार पण नाहीये ना सर.
नाही, ते सगळं ठीक आहे, पण तू त्या फोटोवर अश्लील कमेंट का केलीस?
खरं सांगू का सर तुम्हाला, लोकांचं चांगलं झालेलं बघवत नाही सर मला. हो सर, म्हणजे आम्हाला इथं लोणावळ्याला जायला पैसे नाही आहेत, पण ही लोकं तिकडं दुबई, लंडन, नाही नाही ते ठिकाणं फिरत असतात सर.
अरे कारण त्यांच्याकडे पैसे आहेत.
Exactly sir. मग हे पैसे माझ्याकडे का नाही आहेत? का फक्त काही लोकांकडेच हे पैसे आहेत? पैसे असते तर ते सगळ्यांकडे पाहिजेत ना. मी त्या श्रीमंत लोकांना शिव्या घालतो सर, टॅक्सचे पैसे बुडवून छापतात साले.
तुला कसं माहिती? तू काय त्यांचा CA आहेस का?
अहो CA नाही हो मी सर. सर मेहनत मी पण करतो, सगळे करतात, पण त्यांचे एवढे पैसे माझ्याकडे नसतात हो सर. मुद्दा हा आहे. तुम्हाला सांगू का सर, या अशा लोकांवर पर्सनल कमेंट केलं ना की मला खूप भारी वाटतं सर, खूप मजा येते, समाधान मिळतं सर मला, समाधान. म्हणजे एखादा जाडा मुलगा असेल ना, त्याच्या फोटोवर कमेंट करायची सर, ए जाडे लोदे, त्या कमेंटवर सर 100 लाईक येतात. एखादी मुलगी मुलगा नाचत असेल त्याच्यावर कमेंट करायची, काय घाण नाचतोस तू, काय घाण दिसतोस, त्या कमेंटवर सर 50 लाईक येतात. कोणी छोटे कपडे घातले तर लगेच त्यावर कमेंट करायची, अरे आपण महाराष्ट्रात राहतो, ही काय आपली संस्कृती आहे का, काय वागताय काय बोलताय याचं भान ठेवा. धर्मावरनं बोलायचं, जातीवरनं बोलायचं सर, ते कला बिलानंतर पहिली जात सर. हा, आपल्या इथं तसंच आहे सर. या सगळ्यांनी लोक चिडतात आणि लोक चिडली ना सर की मला बरं वाटतं. का फक्त मी एकट्याने चिडायचं? चिडले तर सगळे चिडले पाहिजेत सर. हो आणि सर, पहिल्यांदा आपण विचार करायचो, चार लोक आपल्याबद्दल काय बोलतील, त्यांना आपल्याबद्दल काय वाटेल. पण आता नाही सर, त्या चार लोकांना हे हातात मिळालंय, आता त्यांना सगळं कळतं. हो, हुशार झालेत लोक. आता आपण काय करायचं तर कमेंट करायच्या, कुणाला पाहिजे तशा कमेंट, काही कळत नाही. तो व्हायचं सर समाधानी, खूप भारी वाटतं. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ता सुरू करा, तुम्हालाही भारी वाटेल. खरंच सांगतो मी, सुरू करा तुम्ही. आणि तुम्हाला म्हणून सांगतो सर, माझं फक्त एक अकाउंट नाहीये, 5 अकाउंट आहेत, 5 फेक अकाउंट. आणि त्या सगळ्या अकाउंटवरनं दिवसभर या अशा लोकांना कमेंट आणत असतो सर. घ्या पटकन मोबाईल काढा आणि लिहायला लागा सर. सुरू करा, सुरू करा सर माझ्यावर.
नाही नाही, मी तसा नाहीये.
हा.
काय रे, तू नाहीयेस तसा? कसा लोकांना त्रास देणारा? नाही, मी तसा नाहीये. मग शाळेत मॅडम शिकवत असताना त्यांना टोपण नावाने हाका का मारायचास? त्या खूप स्ट्रिक्ट होत्या ना, म्हणून बोलायचो. अच्छा, दहावीत तुला गॅदरिंगमध्ये घेतलं नाही म्हणून प्रेक्षकात बसून दंगा का केला होतास? ते आमचं शाळेचं शेवटचं वर्ष होतं, मग घ्यायला पाहिजे ना आम्हाला. दहावी अ च्या मुलांना शाळेत फुटबॉल दिला होता खेळायला, त्याच्यातली तू हवा का काढली होतीस? रस्त्यावर कोणी सिग्नल तोडला की त्यांना शिव्या घालतोस ना तू, मग नियम पाळलेच पाहिजेत ना. नाही, तो पुढे निघून जातो आणि तुला तिथेच थांबावं लागतं, याचा राग असतो तुला. पोलिसांनी फक्त मलाच का पकडलं, बाकीच्यांना का नाही पकडलं, असा का प्रश्न पडतो तुला? आपल्याला एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून आपण दुसऱ्यांना नावं ठेवतो. आपण सगळे असेच आहोत. फक्त सोशल मीडियानी आपल्याला आरसा दाखवला की तुम्ही सगळे असेच आहात. जे प्रिव्हिलेज्ड असतात ते म्हणतात नाही आम्ही नाही बरं का त्यातले. पण मी खरंच असं नाहीये. खरंच, हो खरंच आहे का? पण मी त्या माणसासारखा नक्कीच नाहीये. नाही, तू तसा नाहीयेस, कारण तुला थांबायचं कुठं हे समजलंय. चांगली शेजारीण मिळाली की पुरुषांचं आरोग्य चांगलं राहतं, पुरुष एकदम खुश राहतात.
Good morning.
अरे वा, गुड मॉर्निंग. आजची मॉर्निंग खरंच गुड झाली. <laughs>
मी फोटो डिलीट केला.
काय ग, एकदम डिलीटच केलास?
हो, कारण ॲक्च्युली कॅमेराची क्वालिटी कळावी म्हणून फोटो काढला होता. मग तो मी नवऱ्याला पाठवला, त्याने छान कौतुकही केलं. आणि तू फोटो काढत होतीस तेव्हा तूही छान कौतुक केलंस. खरं तर एवढंच कौतुक इनफ होतं. आणि तसंही म्हणजे मी कुठे दीपिका पादुकोण आहे की लोकांनी मला रोज बघायला हवं.
हो, आणि ज्यांनी तुला रोज बघायला हवं त्यांना तू रोज दिसतेस की.
हो ना.
म्हणजे नातेवाईक वगैरे. <laughs>
<laughs> ठीक आहे, येते मी. बाय.
रोज सकाळी सकाळी बरं स्टाईल मारायला जमतं हिला.
मंडळी, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. बरोबर? म्हणजे काय आहे, आपण आपलं काम करत राहायचं.
बरोबर.
जसं की
जसं की Motion एज्युकेशन Deccan हे मेहनती आणि आग्रही विद्यार्थ्यांसाठी मोस्ट म्हणजेच Motion ओपन स्कॉलरशिप टेस्ट घेऊन येत आहेत. ही टेस्ट सगळ्यांकरता फ्री असणार आहे आणि मेहनती आणि हुशार विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप 100% फ्री मिळणार आहे.
क्या,
त्यामुळे आजच Motion एज्युकेशन Deccan जॉईन करा.
कारण Motion हे तो भरोसा आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आता या गोष्टीवरूनच मला आठवलं, अथर्व, 13 जूनला आपली आंबट शौकीन ही फिल्म रिलीज होतीये.
वा,
तर आंबट शौकीन म्हणल्यावर आपल्या डोक्यात जे विचार येतात त्याच विचारांना धरून ही फिल्म भाष्य करते. तर काय करते, तर sextortion, video kidnapping, sex racket हे आत्ताचे ज्वलंत जे काही विषय आहेत एक्झॅक्टली त्यावर ही भाष्य करणारी फिल्म आहे, जी आपण कॉमेडी पद्धतीने लोकांसमोर आणली आहे आणि ती 13 जूनला रिलीज होत आहे.
बरोबर आहे. समाजातले
त्यामुळे मला असं वाटतंय की तुझ्या प्रेक्षकांनी आणि तू आणि तुझ्या सगळ्या चाहत्यांनी ही फिल्म चित्रपटगृहात येऊन बघावी.
100% ते.
13 जूनला आंबट शौकीन.
मित्रांनो, हा एपिसोड पण असाच बघा, शेअर करा आणि ही जी फिल्म आहे जी 13 जूनला येते ती पण सगळ्यांनी नक्की बघा.
Yes, please, thank you.